आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. देशभक्तीपर, ऐतिहासिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक जिवंत देखावे ही आपल्या मंडळाची खासियत आहे. समाजसेवेचं कार्य नुसतं गणेशोत्सवापुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण वर्षभर आपलं मंडळ विविध उपक्रम राबवत असतं. असेल तर शस्त्र खरेदीसाठी आणि इतर कामांसाठी पैसा हा लागणारच.
बरोबर. मी गेले काही दिवस एका योजनेवर विचार करतोय. त्यात जर यश मिळालं तर आपल्याला चांगले पैसे मिळतील.
सांगा ना, सांगा ना.
प्रयत्नांची शर्थ लावू. सहारणपूर लखनौ पॅसेंजर लखनौला येईपर्यंत प्रत्येक स्टेशनवर थांबते आणि प्रत्येक ठिकाणी इंग्रजांचा कराचा पैसा गार्डच्या डब्यातल्या एका मोठ्या लोखंडी संदुकीमध्ये ठेवला जातो.
काय सांगताय?
हो, गार्ड असतो, थोडे शिपाई असतात सुरक्षेसाठी. पण जर रात्री आपण लखनौ जवळ गाडी थांबवून हा खजिना लुटला तर आपल्या कामांसाठी लागणारा पैसा नक्की मिळेल.
सावध असतील.
अगदी. पण आपल्याला योजना अगदी काटेकोरपणे आखावी लागेल. किमान 10 लोकांना तरी प्रत्यक्ष भाग घ्यावा लागेल.
10?
हो. गाडीची चेन ओढून गाडी कुणी, कधी आणि कुठे थांबवायची, कोण कोणत्या डब्यात असेल नीट ठरवायला हवं.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
शिपायांवर हल्ला कोण करणार, ती खजिन्याची संदूक कुणी फोडायची, पैसे घेऊन कुणी कुठे जायचं हे सगळंच ठरवायला लागणार आहे.
झालं, बेत ठरला. लखनौ जवळ काकोरी नावाचं स्टेशन आहे. गाडीनी ते स्टेशन सोडलं की थोडं पुढे जंगलाजवळ 2 जणांनी रेल्वे थांबवण्यासाठी चेन ओढायची आणि बाकीच्यांनी लगेच रेल्वेचा गार्ड असलेल्या डब्यात शिरून खजिना असलेली संदूक गाडी बाहेर टाकायची आणि खजिना लुटायचा हे ठरलं. तारीख ठरली 9 ऑगस्ट 1925. रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान, मुरारी शर्मा, राजेंद्र लाहिरी, सचिंद्रनाथ बक्षी आणि चंद्रशेखर आझाद असे एकूण 10 जण 8 डाऊन सहारणपूर लखनौ पॅसेंजर मध्ये चढले. गाडीनी काकोरी स्टेशन सोडलं.
आणि राजेंद्र लाहिरी यांनी ठरल्या ठिकाणी गाडी थांबेल अशा बेताने गाडीची चेन ओढली. त्यांच्या दुसऱ्या सहकाऱ्यांनी लगेच दुसऱ्या बाजूची चेन ओढली आणि जोराचा आवाज करत आगगाडी थांबली. आणि ठरल्याप्रमाणे सगळेजण गार्डच्या डब्याकडे धावले.
Hey, why is the train stopped? Go, go check.
ए चलो हे बघा, हे बघा, आम्हाला कुठल्याही प्रवाशांना त्रास द्यायचा नाहीये. आम्हाला फक्त या गोऱ्यांनी आपल्या भारतीयांकडून गोळा केलेला पैसा परत न्यायचा आहे. तुम्ही कोणी घाबरू नका आणि प्रतिकार करू नका. आम्ही कोणालाही त्रास देणार नाही आहोत. ए चला पटकन केवाड लागा.
बाहेर नाही जायचंय कोणी, सगळ्यांनी गाडीतच बसून राहायचंय. हे बघा, आम्ही दरोडेखोर नाही आहोत, क्रांतिकारक आहोत. हा पैसा आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्याच्या कामी येणार आहे.
अरे अरे, पण कुलूप उघडत नाहीये.
एक काम कर, त्या बाजूने उचल आणि टाक डब्याखाली. चल खाली नेऊन कुलूप तोडूया. उचल.
ए, तुम्ही लोक पुढच्या बाजूला जा आणि हवेत करत राहा. गाडीतून कुणीही बाहेर उतरता कामा नये. आणि लक्षात ठेवा, गोळ्या हवेत मारायच्या, आपल्याला कुणाचाही मृत्यू नकोय.
कुलूप तुटत नाहीये, संदूक फोडूया.
हो, तेच करायला लागेल. घाल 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 घाल.
काम फत्ते झालं. सगळे लूट घेऊन हे क्रांतिकारी लखनौच्या दिशेने पांगले. ब्रिटिश त्यांच्याच रेल्वेतून त्यांचे शिपाई हजर असताना क्रांतिकारकांनी त्यांचाच खजिना लुटला. ही फार नामुष्कीची गोष्ट झाली. या क्रांतिकारकांना शोधायला सरकार हात धुवून मागे लागले. जिथे लूट झाली होती तिथे एक शाल सापडली आणि त्या शालीवर असलेल्या धोब्याच्या निशाणीवरून एकाचा माग लागला आणि मग एक एक करत सगळेच जण पकडले गेले. याला अपवाद होता फक्त चंद्रशेखर आझाद यांचा. सतत वेषांतर करून आझाद ब्रिटिश पोलिसांना चकवत राहिले. या घटनेमुळे भारतीय तरुणांच्या मनात क्रांतीची ज्योत पेटली. अनेक नवीन तरुण क्रांतीत सहभागी झाले. काकोरीनंतर तब्बल 5 वर्ष चंद्रशेखर आझादांनी भगतसिंग आणि इतर क्रांतिकारकांच्या मदतीनं क्रांतिकारी चळवळ चालूच ठेवली. लाला लजपतराय यांच्या अन्याय्य मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंग आणि राजगुरू यांनी मेजर सॉन्डर्सची हत्या केली. या मोहिमेची आखणी आणि कारवाई या दोन्हीमध्ये आझादांचा फार मोलाचा वाटा होता.
आणि आता सरकारने आझादांना पकडून देणाऱ्यासाठी 2000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. 27 फेब्रुवारी 1931 अलाहाबादमधल्या अल्फ्रेड पार्कमध्ये सकाळी आझाद आपल्या एका क्रांतिकारक सहकार्याला भेटणार होते.
हे बघ, आपल्या सगळ्या क्रांतिकारी सहकाऱ्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवणं हे अत्यंत महत्वाचं काम करायचं आहे.
हो ना, सध्या इंग्रज इतका कडक बंदोबस्त करतायत की काही विचारूच नका.
माहिती आहे मला. मला एक सांग, तू बर्माच्या मार्गानं कधी गेलायस?
हो गेलोय ना, पण तुम्ही का असं विचारताय?
मी विचार करतोय की आपले काही साथी बर्माच्या मार्गे देशाच्या बाहेर सुरक्षितपणे पोहोचू शकतील. अरे, तो वीरभद्र होता ना?
हो कदाचित.
हा, त्यांनी पाहिलं का आपल्याला?
वाटत तर नाही. बर पंडितजी, तुम्ही जे ते बर्माचं म्हणत होतात ते खरं आहे, पण तो भाग खूप दुर्गम आहे हो.
म्हणून तर म्हणतोय मी, भाग दुर्गम असल्यामुळं तिथं बंदोबस्त कमी असणार आणि असलाच तरी त्यांना चुकवून जाणं शक्य होईल.
Hey, hey you boys! Wait! Who are you? And what are you doing here?
लक्ष देऊ नकोस, ते झाड आहे ना मोठं, त्याच्या पलीकडे चल पटकन, चल चल पटकन.
No, no, no! You wait! Arrest them both!
चल पळ पळ पळ.
पंडितजी, पंडितजी, अहो तुम्हाला गोळी लागली आहे आणि पोलिसांनी सगळीकडनं घेरलंय आपल्याला.
तू काळजी करू नको, हीच वेळ आहे, हीच वेळ आहे, तू इकडून निघून जा. जीव वाचव, संघटनेचं काम चालू ठेव.
पण पंडितजी तुम्ही
पळ लवकर, पळ लवकर, मी कव्हर देतो तुला. पळ पळ. अरे अजून थोड्या गोळ्या हाताशी असत्या तर या इंग्रजांना चांगलाच धडा शिकवला असता. या चंद्रशेखर आझादशी लढणं कायम लक्षात राहिलं असतं यांच्या. आता फक्त एकच गोळी शिल्लक आहे. मी आझाद आहे आणि आझादच राहणार. या गोऱ्यांच्या हातात मी जिवंत कधीच सापडणार नाही. भारत माता की जय.
पंडित चंद्रशेखर आझाद हा मर्दगडी, भारत मातेचा सुपुत्र, कायम आझाद राहिला. मातृभूमीच्या आझादीसाठी, स्वातंत्र्यासाठी लढला आणि अखेर अखेर इंग्रजांच्या हाती सापडायचं नाही म्हणून वीरमरण स्वीकारलं. पण या सांडलेल्या रक्तातून क्रांतीच्या असंख्य ज्वाला प्रज्वलित झाल्या आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला.